नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के ट्वेंटी फोर या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद भरती ज्या ज्या पदांची परीक्षा संपलेली आहे त्यांचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे आणि कोणकोणते निकाल या गेल्या दोन दिवसात प्रसिद्ध झाले त्या संदर्भात आपण माहिती पाहणारच आहोत. आणि पहा मित्रो, आपल्याला सारख्या कमेंट्स येत आहे की फार्मसी ऑफिसर किंवा वरिष्ठ सहाय्यक किंवा स्थापत्य अभियांत्रिकी इत्यादी पदांचा निकाल कधी लागणार आहे, त्या संदर्भातही आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी पहा मित्रो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण अपडेट किंवा माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. सर्वप्रथम आपण रिझल्ट कोणकोणते लागले त्याबद्दल पाहणार आहोत. तर पहा, जिल्हा परिषद आहे उस्मानाबाद, यामधील ज्युनियर असिस्टंट या पदाचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. तुम्हाला जरी संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता किंवा झेड पीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊनसुद्धा डाउनलोड करू शकता. त्यानंतर पहा, दुसरा रिझल्ट आहे जिल्हा परिषद जळगाव येथील सिनियर असिस्टंट या पदाचा निकाल जो आहे तो लागलेला आहे जळगाव जिल्हा परिषदेमधील. त्यानंतर पहा, जिल्हा परिषद आहे सोलापूर आणि पोस्ट आहे सिनियर असिस्टंट. तर पहा मित्रांनो, हे निकाल जे आहेत ते गेल्या दोन दिवसात जाहीर झालेले आहे. या संदर्भात तुम्ही जी पी डी एफ आहे ती पाहू शकता, तुम्ही जर अर्ज केलेला असेल तर. तर पहा मित्रांनो, आपल्याला बऱ्याच कमेंट्स कोणत्या येतात तर फार्मसी ऑफिसरशी रिलेटेड आपल्याला म्हणजे औषध निर्माण अधिकारी याच्याशी रिलेटेड जे आहे ते आपल्याला बऱ्याच कमेंट्स येत आहेत की त्यांचे रिझल्ट कधी लागणार आहे. त्या संदर्भात आपण झेड पीशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण बऱ्याच जिल्हा परिषदेचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहे आपण त्याच्यावर जर कॉल करण्याचा प्रयत्न केला तर ते आपला कॉल रिसीव्ह करत नाही किंवा काही जणांनी रिसीव्ह जरी केला तरी ते सांगतात की तुम्ही वेबसाईटला भेट द्या, संकेतस्थळाला जे आहे ते भेट द्या, त्यावरच ती अपडेट तुम्हाला प्राप्त होईल. तर पहा मित्रांनो, यावरून आपल्याला स्पष्ट असं दिसते की एक्झॅक्ट निकाल कधी लागेल हे तुम्हाला कोणीच सांगू शकत नाही. जोपर्यंत जिल्हा परिषदेच्या ऑफिशियल वेबसाईटवर रिझल्टबाबत काही अपडेट येत नाही तोपर्यंत सांगणं कठीण आहे. तर पहा मित्रांनो, ज्या ज्या पोस्टचे रिझल्ट अद्याप बाकी आहे, जवळपास पोस्टचे तर रिझल्ट आता लागलेलेच आहे, पण अजूनसुद्धा काही पोस्टचे रिझल्ट बाकी आहे. तर तुम्ही काय करा, कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही कोणत्या पोस्टसाठी अप्लाय केलं आहे आणि जिल्हा परिषद कोणती आहे ह्या दोन महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला नमूद करायच्या आहे. कारण की तुम्ही फक्त पोस्ट टाकली, जर कमेंटमध्ये समजा तुम्ही पोस्ट टाकली की वरिष्ठ सहाय्यक या पदाचा निकाल कधी लागणार आहे तर नेमकं कोणत्या जिल्हा परिषदेमधील हे सांगणं शक्य नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही ज्या जिल्हा परिषदेला अप्लाय केलं त्या जिल्हा परिषदेचं नाव आणि त्यानंतर ज्या पदासाठी तुम्ही अर्ज केलेला असेल ते पद हे दोन्ही मेन्शन करा, जेणेकरून त्याबाबत आपण अपडेट जी आहे ती पाहू आणि त्या संदर्भात जर काही अपडेट असली तर मी तुम्हाला नक्कीच रिप्लाय यामध्ये करेल. तर या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.